नुकतंच अभिनेत्री ममता कुलकर्णीनं इंटरनॅशनल टेररिस्ट असलेल्या दाऊद इब्राहिम बद्दल एक वक्तव्य केलंय. तिचं असं म्हणणं आहे की दाऊद हा काही दहशतवादी नाही आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबईतील बॉम्बस्फोटामध्ये त्याचं नाव कधीच नव्हतं. मीडिया आणि काही राजकीय शक्तींनी दाऊद इब्राहिमला चुकीच्या पद्धतीनं जगासमोर मांडलं. आता हिच्या वक्तव्यामध्ये किती तथ्य हे आपण बघूयाच, पण एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झालेल्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटाची ती काळी आठवण आज मुंबईकरांमध्ये किंवा संपूर्ण भारतीयांच्या मनात घर करू नये. त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटाचा आणि दाऊद इब्राहिमचा नेमका काय संबंध होता? जर दाऊद या सगळ्या प्रकरणात सामील नव्हता तर मग तो देश सोडून पळून का गेला असावा? मुंबईला हा सर्वात मोठा धोका कुणी दिला? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. एकोणीसशे त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट ही काही सामान्य घटना नव्हती, तर तो धार्मिक द्वेषातून घेतलेला एक सूड होता असा आरोप झाला. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मशीद पाडल्यानंतर मुंबईत झालेल्या भीषण दंगलीच्या पार्श्वभूमीवर हा कट आखण्यात आला होता. या दंगलीमुळे मुंबईतल्या मुस्लिम समुदायाला मोठं नुकसान सहन करावं लागलं. अनेकांनी दाऊद इब्राहिम सारख्या अंडरवर्ल्डच्या गँगस्टरकडे मदतही मागितली. असं सांगतात की या दंगलीमुळे पीडित झालेल्या महिलांनी दाऊदकडे तुटलेल्या बांगड्या पाठवल्या होत्या. आम्ही विधवा झालो आहोत, तू याचा बदला घे. आणि इथूनच या दहशतवादी कटाचं बीज रोवलं गेलं. दाऊदला पाकिस्तानच्या आयएसआय कडून मोठं संरक्षणही होतं, ज्याच्या जीवावर तो हे मोठं पाऊल उचलत होता. बॉम्बस्फोटांचा कट दाऊद इब्राहिमच्या दुबईतल्या घरात रचला गेला. त्याने टायगर मेमनला या सगळ्या कटाची पूर्ण जबाबदारी दिली होती. दाऊदच्या भूमिकेचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे त्याने भारतात आणलेलं आरडीएक्स. त्याने तब्बल तीन हजार किलो आरडीएक्स समुद्रमार्गे रायगड जिल्ह्यातील शेखाडी इथं उतरवलं. त्याने दाऊद फानसे आणि शरीफ पारकर सारख्या लोकांना कामाला लावून पोलिसांना आणि अधिकाऱ्यांना लाच दिली. तपासादरम्यान पोलिसांनी काय काय जप्त केलं तुम्हाला माहितीये का? तर दोन हजार तीनशे तेरा किलो आरडीएक्स, अकराशे बत्तीस किलो जिलेटिन आणि त्रेसष्ट एके फिफ्टी सिक्स रायफल. ही एवढी मोठी स्फोटकं आहेत की अख्खी मुंबई याच्यामुळे उडवता आली असती. ही सगळी स्फोटकं आणि शस्त्र अबू सालेमने काही लोकांना सोपवली. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे संजय दत्त सारख्या मोठ्या कलाकारालाही दाऊदचा भाऊ अनीस इब्राहिमच्या सांगण्यावरून एके फिफ्टी सिक्स रायफल पुरवण्यात आल्या होत्या. म्हणजे दाऊदने अगदी सामान्य माणसापासून ते मोठ्या स्टार पर्यंत सगळ्यांना या कटात ओढलं होतं. अखेर या कटाची अंमलबजावणी झाली ती बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ला. अवघ्या दोन तासात दुपारी दीड ते साडेतीन मध्ये मुंबईत बारा साखळी बॉम्बस्फोट झाले. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, मग एअर इंडिया इमारत, झवेरी बाजार, मोठमोठे हॉटेल्स अशा बऱ्याच ठिकाणी बॉम्बब्लास्ट झाले. एका दिवसात दोनशे सत्तावन्न निष्पाप लोक मारली गेली आणि चौदाशे लोक जखमी झाले. या बॉम्बब्लास्ट नंतर सीबीआयने मोठी तपासणी सुरू केली. आरडीएक्सने भरलेली मारुती व्हॅन सापडल्यामुळे टायगर मेमन याच्याकडे तपासाची दिशा वळली. टायगर मेमन हा दाऊद इब्राहिमचा मेन एक्का होता. बॉम्बस्फोटच्या काही दिवस आधी आणि नंतर टायगर मेमन, त्याचा भाऊ याकूब मेमन आणि दाऊद इब्राहिम यांच्या झालेले फोनवरील संभाषण तपास यंत्रणांच्या हाती लागले.
यामुळे या सगळ्या मागे दाऊदचा हात होता हे स्पष्ट झालं. टायगर मेमनचा भाऊ याकूब मेमनला दोन हजार पंधरा मध्ये फाशी झाली. संजय दत्तलाही TADA अंतर्गत पाच वर्षांची शिक्षा झाली होती. इंटरनॅशनल लॉमुळे अबू सालेमला फाशी देण्यात आली नाही. आजही तो तुरुंगात आहे आणि ऐशो आरामाचं जीवन जगतोय. दाऊद इब्राहिम मुंबईतून दुबई मार्गे पळून गेला. तपास यंत्रणांना तो सापडण्यापूर्वीच त्याने भारताची हद्द सोडली होती. असं म्हणतात की आपल्याच राजकीय नेत्यांनी त्यावेळी त्याला पळून जाण्यासाठी मदत केली होती. तपासामध्ये असं स्पष्ट झालं की पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था आयएसआयचा दाऊदला संरक्षण देऊन आणि त्याचा उपयोग करून मुंबईमध्ये दहशत निर्माण करण्याचा त्यांचा प्लॅन होता. जर दाऊदचा या सगळ्या प्रकरणात काहीच हात नव्हता तर दाऊद पळून का गेला असावा असा प्रश्न उभा राहतो. कारण त्यावेळेस दाऊद आणि डी कंपनीचा एवढा दबदबा होता की एवढ्या किलोंची आरडीएक्स आणून मुंबईला झुकवण्याचा प्लॅन तेच करू शकत होते. नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सीबीआयनं या प्रकरणी दहा हजार पानांचं आरोपपत्र दाखल केलं होतं, ज्यात एकशे एकोणनव्वद जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यातही दाऊद, Abu Salem, टायगर मेमन आणि मुस्ताफा डोसा या सगळ्यांची नावं होती. म्हणजे न्यायालयीन निकाल सुद्धा दाऊद दोषी असल्याचं सांगतायत. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झालेल्या हल्ल्यानंतर दहा वर्षांनी म्हणजेच दोन हजार तीन मध्ये अमेरिकेच्या ट्रेझरी डिपार्टमेंटने दाऊदला अधिकृतपणे जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केलंय. तो ओसामा बिन लादेनच्या नेटवर्कला तस्करीचे मार्ग आणि पैसा पुरवत असल्याचा त्यांचा आरोप आहे. दाऊदचा भाचा अलिशा इब्राहिम पारकरने एन I ला असं सांगितलं की आजही दाऊद कराचीत राहतोय. दाऊद इब्राहिम आज कुठेही लपला असला तरी त्याने भारताला आणि मुंबईला दिलेली जखम आपण कधीच विसरू शकणार नाही. त्यामुळे ममता कुलकर्णी सारखे कितीही व्यक्ती दाऊदला पाठीशी घालत असतील, पण संपूर्ण जगाला हे माहिती आहे की दाऊद इंटरनॅशनल टेररिस्ट आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.